नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही घटना आहे जालना येथील. वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसचा तो दिवस. सकाळची अकराची वेळ होती. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील सोमठाणा गावात छप्पन वर्षाचा शेतकरी राम तायडे यांना दोन मुलं, एकतीस वर्षाचा परमेश्वर आणि अठ्ठावीस वर्षाचा ज्ञानेश्वर. मोठा मुलगा परमेश्वर हा विवाहित होता. दोन हजार चौदामध्ये देव पिंपळगाव येथील मनीषाशी त्याचं लग्न झालं. लग्नानंतर कालांतराने त्यांना दोन मुली झाल्या. या सध्या गावातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतात. लग्नानंतर एका वर्षात परमेश्वर पत्नीला सोबत घेऊन आईवडिलापासून वेगळं राहू लागला. गावातच त्यानं लहाना देवीच्या मंदिराच्या जवळ एक पत्र्याचं शेड ठोकलं आणि तेथे पती पत्नी राहू लागले. त्याची दोन्ही मुलं आणि लहान भाऊ आजोबाकडे राहू लागले. परमेश्वर आणि ज्ञानेश्वर हे दोघे भाऊ मजुरी करत असायचे. एका वर्षापूर्वी दोघांनी मिळून एक हार्वेस्ट मशीन खरेदी केली आणि दोघे मिळून काम करू लागले. परंतु गेल्या दोन महिन्यापूर्वी परमेश्वरने ज्ञानेश्वरचा हार्वेस्ट मशीनवरील हिस्सा काढून टाकला आणि ते गावातीलच एका व्यक्तीला दिला. परमेश्वर आपल्या भावासोबत असं का वागला हे तुम्हाला समोर कळेलच. राम तायडे यांच्याकडे दहा बकऱ्या होत्या. त्या बकऱ्या परमेश्वर राहतो त्याच्या बाजूला एक पत्र्याचं शेड होतं. त्या ठिकाणी ते आपले बकऱ्या बांधायचे. रोज सकाळी येऊन शेडवर झाडझूड करायचे. अशातच पंधरा ऑक्टोबरचा दिवस आला. वेळ सकाळची. नेहमीप्रमाणे राम तायडे गावातून परमेश्वरकडे बकऱ्यांच्या शेडकडे आले होते. त्यावेळी त्यांनी आपली सुनबाई मनीषा हिला आज हार्वेस्ट मशीन कुठे चालू आहे असं विचारलं. मात्र त्यावेळी मुलगा परमेश्वर कुठेही दिसत नव्हता. म्हणून राम तायडे यांनी सुनीला पुन्हा विचारलं, परमेश्वर घरात दिसत नाही आहे, तो कुठे गेला आहे? त्यावर मनीषाने सांगितलं की ते खाटूश्याम राजस्थान येथे देवदर्शनासाठी जायचं आहे असं म्हणून त्यांनी कपड्याची बॅग भरून आज सकाळीच निघून गेले. दुसऱ्याही दिवशी आपल्या सुनबाई मनीषाला रामतायडे यांनी विचारपूस केली, मात्र तिने योग्य उत्तर दिलं नाही. त्यानंतर रामतायडे हे घरी गेले आणि त्यांनी आपल्या मुलाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. त्यानंतरही दोन तीन दिवस सारखे कॉल केले, मात्र दोन्ही मोबाईल बंद येत होते. शेवटी रामतायडे यांनी पोलीस स्टेशन गाठलं. बदलापूर पोलीस ठाण्यात मोठा मुलगा परमेश्वर मिसिंग झाल्याचा रिपोर्ट त्यांनी दिला. परमेश्वर हा आज न उद्या राजस्थानवरून परत येईल असं सगळ्यांना वाटू लागलं होतं. मात्र मनीषा आणि ज्ञानेश्वर या दोघांनी मिळून त्याला संपवलं होतं. या गोष्टीची जाणीव अजिबात कुटुंबाला नव्हती. त्याचं कारण होतं मनीषा आणि ज्ञानेश्वर यांच्यातील अनैतिक प्रेमसंबंध. या गोष्टीची परमेश्वरला माहिती झाली होती. आपल्या पत्नीचे आपल्या सख्या लहान भावासोबत अनैतिक संबंध आहे, यामुळे तो वारंवार तिच्याशी भांडण करत असे. दोघांना समजावून देखील सांगितले, मात्र दोघेही ऐकत नव्हते. त्यामुळे परमेश्वरनं त्या दोघांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. तरीही दोघांचं प्रेमसंबंध तुटत नव्हतं. आपल्या प्रेमसंबंधात अडथळा ठरत आहे यामुळे त्यांनी भयंकर योजना आखली.
चौदा ऑक्टोबरची रात्र नऊ वाजता जेवण करून परमेश्वर झोपला होता. पण मनीषा मात्र जागीच होती. ती लहान भावाची वाट बघत होती, ज्ञानेश्वर येण्याची. रात्रीचे आता साडेबारा वाजले होते. ठरल्याप्रमाणे मनीषाने ज्ञानेश्वरला घरी बोलावून घेतले. ज्ञानेश्वर थोड्या वेळात दारात आला. मनीषानं आतून दरवाजा उघडला. त्यावेळी परमेश्वर मात्र गाढ झोपेत होता. हीच संधी साधून ज्ञानेश्वरनं घरातील कुऱ्हाड हातात घेऊन झोपेत असलेल्या परमेश्वराच्या तोंडावर सपासप कुऱ्हाडीने तीन वार केले आणि नंतर मफलरच्या साहाय्याने त्याचा गळा आवळून खून केला. पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांनी प्लास्टिकच्या गोणीत त्याचा मृतदेह टाकला. प्लास्टिकच्या गोणीचे तोंड दोरीने घट्ट बांधले आणि ज्ञानेश्वरनं सख्ख्या मोठ्या भावाचा मृतदेह मोटारसायकलवर ठेवला. पाठीमागे गोणीला पकडून मनीषा बसली आणि त्यांनी मोटारसायकल मध्यरात्री वाल्हा सोमठाणा तलावात पोचले. त्या ठिकाणी मृतदेहाला मोठा दगड बांधण्यात आला आणि मृतदेह तलावात फेकून देण्यात आला. आता हा मृतदेह कधीच बाहेर येणार नाही असं समजून दोघेही आपापल्या घरी परतले. पण अठ्ठावीस दिवसांनी ज्ञानेश्वर आणि मनीषाचं कान उघडं पडलंच. बारा नोव्हेंबरला वाल्हा सोमठाणा तलावाच्या पाण्याबाहेर पोत्यात बांधलेला मृतदेह काही नागरिकांना दिसून आला. या घटनेची माहिती बदनापूर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गावातील एका व्यक्तीने दिलेल्या माहितीवरून राम तायडे देखील तलावाजवळ पोचले. त्यांना मृतदेहाची ओळख पटली. मृतदेह त्यांचा मोठा मुलगा परमेश्वर तायडे याचाच होता. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. डॉक्टरांनी जागेवर पोस्टमार्टम कार्यवाही करून मृतदेह तायडे कुटुंबाच्या ताब्यात दिला. सोमठाणा गावात परमेश्वरच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पत्नी मनीषाही घरी आल्यानंतर मोठमोठ्याने रडायला सुरुवात केली. जिजा, मला माफ करा, माझ्याकडून आणि ज्ञानूभाऊजीकडून मोठी चूक झाली आहे, असं सासऱ्यांना म्हणत तिनं सगळा घटनाक्रम सांगितला. मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे बदनापूर पोलीसही आरोपीपर्यंत पोहोचले होते. मनीषा आणि ज्ञानेश्वरला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं तेव्हा त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. राम तायडे यांच्या फिर्यादीनुसार तेरा नोव्हेंबरला बदनापूर पोलीस ठाण्यात रामेश्वर राम तायडे आणि मनीषा परमेश्वर तायडे या दोघांवरती खून करून पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. कायद्यानुसार एकशे तीन कलम दोनशे अडतीस आणि कलम दोनशे एकसष्टनुसार गुन्हा नोंदवण्यात आला. पोलिसांनी दोन्ही आरोपींना तात्काळ अटक केली असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. अनैतिक संबंधामुळे त्याने आपल्या सख्ख्या भावाचा अतिशय क्रूरपणे हत्या केली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.